सगळ्यांचं हार्दिक स्वागत. आता आपल्याला रुपालीताई बनवून दाखवणार आहे छान असा कुर्मा. पटापटा कामाचा उरक ठेवा. ऑल the best. आणि तुमची वेळ सुरू होते आता. रुपालीताई यांचे मिस्टर आहेत, आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. या इकडे मिस्टर, नाव सांगा तुमचं.
वैभव नरवडे.
वैभव. सगळ्या वैभवांचं हे वैभव का जातं? बर ठीक आहे. काय करता तुम्ही?
मी प्राध्यापक आहे.
कुठल्या विषयाचे?
मी कम्प्युटर इंजिनिअरिंगचे प्राध्यापक आहे.
अच्छा, इंजिनिअरिंग कॉलेजला शिकवता.
इंजिनिअरिंग कॉलेजला शिकवतो.
Very good. बायकोच्या हातचा कुठला पदार्थ तुम्हाला जास्त आवडतो?
तिच्या हातचा पुरणपोळी चांगली आवडते.
तुमचं गाव कुठलं?
माझं गाव संगमनेर तालुक्यामध्ये आंबी दुमाला.
अच्छा, आणि तिकडचा कुठला पदार्थ प्रसिद्ध आहे?
तिथले एक खास वैशिष्ट्य मासवड्या नावाचा प्रकार आहे आणि शेंगुळे नावाचा पदार्थ.
हो, मी खाल्ल्यात मासवड्या, शिंगुळ्या. अरे हा, शिंगुळ्या मासवड्या मला माहिती आहेत.
हां,
तर बायकोला काय मदत करता?
नाही, मी फक्त खातो, ते मदत नाही करत.
का
तसा वेळच मिळत नाही,
तसा वेळ मिळत नाही?
उशिरा येतो कॉलेजवरून.
पण वेळ असेल तर काय मदत करता?
नाही, मी मदत करायला गेल्यानंतर म्हणते ते तुम्ही करू नका, नाही तर ते बिघडतं सगळं.
बिघडतं नाही, बाकीचे व्याप वाढवून ठेवत असाल तुम्ही. एक पदार्थ करायचा आणि 10 गोष्टी आवरायला लागायच्या, मग कशाला पाहिजे ते? त्यापेक्षा न केलेले बरं. पण ही चांगली आयडिया असते पुरुषांची. आम्ही मदत करायला जातो पण त्याच येऊ देत नाहीत, पण अशी मदत केल्यानंतर कोणी येऊ देईल तुम्हाला स्वयंपाकघरामध्ये, नाही का? बरं, कुठला गुण चांगला आहे असं वाटतं बायकोचा तुम्हाला?
ती फार समंजस आहे आणि सगळ्यांशी मिळून मिसळून सगळ्यांना सांभाळून घेऊन चालते. हा अत्यंत चांगला गुण आहे तिचा.
बाहेर गेलात एवढ्यात त्यांना काय चांगलं गिफ्ट घेऊन दिलेत तुम्ही?
एवढ्यात मी आत्ता मध्यंतरी राजस्थानला गेलो होतो, तिथून तिच्यासाठी खास चांगली साडी आणलेली आहे.
अरे वा, राजस्थानी बांधणीची साडी आणलेली दिसते बहुतेक तिकडून. बर, thank you, जा, thank you. ये रे बाळ, नाव सांग तुझं.
Om Vaibhav Narawade.
ओम. ओम, आईचा कुठला पदार्थ आवडतो तुला खूप?
Schezwan rice,
Schezwan rice हा पदार्थ फार आवडतो. बाहेर गेलास की काय मागतोस बाबांकडे?
नान आणि भाजी.
नान. नान आणि भाजी मागतोस हॉटेलला गेल्यावर?
हा.
ते तुला आवडतं खूप? अरे वा वा. कविता म्हणता येते, गाणं म्हणता येतं एखादं? हा, म्हण बरं.
घड्याळात वाजले 1, आईने बनवला केक. केक खाता खाता एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले 2, बाबांचा आला फोन. फोनवर बोलता बोलता एक तास केला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले 3, ताईची हरवली पिन. पिन शोधता शोधता एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले 4, आईने दिला मार. मार खाता खाता एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले 5, ताईने केला नाच, नाच पाहता पाहता एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले 6, आईने बनवला चहा, चहा पिता पिता एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले 7, आईने बनवला भात, भात खाता खाता एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले 8, बाबांनी आणला माठ, माठ पाहता पाहता एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले 9, घरात शिरली माऊ, माऊशी खेळता खेळता एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले 10, मी नाही अभ्यास केला बाबा, मी नाही अभ्यास केला.
अरे वा, अभ्यास केला नाहीस पण बाबा प्राध्यापक आहेत, छडी घेऊन बसतील मानेवर तुझ्या. हा, व्हेरी गुड, जा छान म्हणालास. ये तू ये. मंडळी 4.5 मिनिटं उलटून गेलेली आहेत. नाव सांग तुझं.
अनन्या.
अनन्या. अनन्या, आईचा कुठला पदार्थ जास्त आवडतो तुला?
Chinese Manchurian.
Chinese Manchurian. त्याला काय आवडतं? Schezwan rice. घरात काय चायनीजचं काय हॉटेल उघडलं का काय तुम्ही? बर, तू काय आईला मदत करतेस? बाबा तर करत नाहीतच मदत, तू तरी मदत करतेस का? का बिचारीच्या एकटीच्या जीवावरच सगळं चाललेलं आहे?
करते.
हा, काय मदत करतेस?
भांडी घासते, झाडून घेते.
अरे वा, भांडी घासते, झाडून. स्वयंपाकातलं काय मदत करतेस?
कधी कधी चपात्या बनवते.
इथंच बनवतो चपात्या? Very good. तुला काय येतं गाणं म्हणता येतं कुठलं? म्हण बरं.
बेटी बनकर आई हूँ माँ बाप के जीवन में, बसेरा होगा कल मेरा किसी और के आंगन में. क्या ये रीत भगवान ने बनाई होगी? देखे जन्म पाल पोस कर जिसने हमें बड़ा किया है, और वक्त आने पर उन्हीं हाथों ने हमें विदा किया है.
अरे वा, व्हेरी गुड, छान. जा. शिजलंय का सगळं व्यवस्थित? 6 मिनिट आणि 44 सेकंदामध्ये आपल्याला छान असा कुर्मा बनवून दाखवलेला आहे आपल्या रुपालीताईंनी. जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. आणि हा कुर्मा बनवण्यासाठी त्याने काय साहित्य वापरलं, काय कृती केली हे लिहून घ्या प्लीज. माझ्याकडे तो प्रश्न असा आहे की आपल्या सुनीताताईंनी त्यांच्या शिऱ्यामध्ये किती वेलचींचा वापर केला? हात वर करायचं, उत्तर कोणीही फोडायचं नाही आहे. तुम्ही या.
नाव सांगा.
स्वप्ना शिंगोटे.
स्वप्नताई सांगा.
6 वेलच्या टाकल्या.
उत्तर बरोबर आहे, जोरदार टाळ्या वाजवा. म्हणून स्वप्नाताईंना मिळते आहे 5 किलो धान्य. घ्या. आता वेळ आहे दोघींचे पदार्थ छान त्यांनी जे बनवलेले आहेत ते टेस्ट करण्याची. जो शिरा 8 मिनिट आणि 45 सेकंदामध्ये बनला तो कसा झाला तो आपण बघूया. अतिशय सुंदर बनला आहे शिरा. त्याच्यामध्ये टोस्ट जे घातलेले आहेत त्याच्यामुळे त्याला एक खरपूस असा एक फ्लेवर आलाय त्याला. त्याच्यामुळे शिरा बनवताना कधी जमलं तर नक्की त्याच्यामध्ये टोस्ट टाका. तर आता बघूया जो कुर्मा बनवला आहे 6 मिनिट आणि 44 सेकंदामध्ये तो कसा बनलाय तो आपण बघूया. दे मार तेल टाकलंय. सुंदर बनलेला आहे कुर्मा. असा कुर्मा तुम्ही घरी करून बघायला हरकत नाही. छान पद्धतीने त्यांनी बनवलेला आहे. म्हणून 6 मिनिट आणि 44 सेकंदामध्ये ज्याने कुर्मा बनवला त्या आपल्या रुपालीताई आहेत आजच्या भागाच्या विजेत्या. जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. तर आजच्या भागाच्या विजेत्या आहेत आपल्या रुपालीताई आणि त्यांना देण्यासाठी माझ्याकडे 3 प्रकारच्या भेटवस्तूंचे ऑप्शन्स आहेत. एक आहे designer necklace, electric rice cooker आणि डिनर सेट. सांगा तुम्हाला काय पाहिजे?
Dinner set.
त्यांना डिनर सेट पाहिजे आहे आणि त्यांना मी तो दिलेला आहे. विजेतीस मिळत आहे स्वामिनी साड्यांची महाराणी पुणेतर्फे खास स्वामिनी धनलक्ष्मी साडी. घ्या घ्या. मिसेस अन्नपूर्णातर्फे मानपत्र, उपविजेती स्मृती चिन्ह. घ्या सुनीताताई, कॉंग्रॅच्युलेशन. आजच्या भागामध्ये सहभागी झाल्या होत्या रुपालीताई आणि सुनीताताई. रुपालीताई जिंकलेल्या आहेत, त्यांचं जोरदार अभिनंदन. जाण्यापूर्वी ऐका मांगल्यांची एक विशेष टीप. आपण जेव्हा बटाट्याची भजी करतो तेव्हा भजी कशी करायची सांगू. बटाट्याचे वेफर्स घ्यायचे, पिठात बुडवायचे आणि तळायचे. फार सुरसुरीत भज्या होतात. पुढच्या भागामध्ये भेटूया 6:30 वाजता ETV मराठीवर तुमच्या आमच्या आवडत्या कार्यक्रमामध्ये, ज्याचं नाव आहे मिसेस अन्नपूर्णा. जोच आहे छान.
नमस्कार. टाटा मीठ प्रस्तुत मेजवानी परिपूर्ण किचन मध्ये मी गिरिजा ओक गोडबोले तुम्हा सगळ्यांचं.